उद्धव ठाकरेंना मी माझा राष्ट्रीय राजकीय का
जमिनी अदानींना देणार आहे असा आरोप शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरेंनी केलाय, त्याबद्दल काय सांगणार?
हे बघा, उद्धव ठाकरेंचं काय म्हणणं आहे याच्याशी माझं काही घेणं देणं नाही, कारण उद्धव ठाकरेंना मी माझा राष्ट्रीय राजकीय का सामाजिक किंवा धार्मिक नेता मानत नाही. माझा धर्माचं तत्वज्ञान छत्रपती शिवप्रभूंच्या प्रेरणेने जागृत होतं. वक्फ बोर्डाच्या जमिनी जर कदाचित अदानींना देणार असतील, कदाचित आपण गृहीत धरूया, तरी त्याचा व्यावसायिक उपयोग होऊन इथल्या भारतीयांना औद्योगिक क्रांतीला चालना मिळेल. पण इथल्या भारताचं पाकिस्तान करण्यासाठी वक्फ बोर्डाच्या निमित्तानं जे भारताचं धर्मांतरण, बरं भारताचं धर्मांतरण आधी झालं नसतं तर कदाचित ही कल्पना मांडली असती आपण, पण भारताचा पाकिस्तान झाला हे जिवंत सत्य आहे. आणि ते इथल्या जिहादी वृत्तीच्या अतिरेकी इस्लामिक विचारांनी केलेलं आहे भारताचा पाकिस्तान. बांगलादेश झालेला आहे, पूर्व बंगालचा बांगलादेश आहे, सिंध पंजाब बंगालचा पाकिस्तान आहे आणि बामियांचा अफगाणिस्तान झालाय. आणि आता उरलेल्या मुसलमानांना इस्लामसाठी थॉट्स ऑन पाकिस्तानमध्ये बाबासाहेबांनी स्पष्ट मत मांडलेलं आहे की इस्लाम धर्मासाठी जर राष्ट्राची फाळणी होत असेल तर अख्खे मुसलमान तिथे पाठवा सर्व संपूर्ण, आणि सगळे हिंदू इथे बोलवा, अन्यथा इथे राहिलेले हिंदू नामशेष होतील आणि इथे राहिलेले मुसलमान पुन्हा भारताच्या इस्लामीकरणाचे प्रयत्न करतील. आणि त्याची जाणीव आज आम्हाला झाली आहे भीषण पद्धतीने, भयंकर पद्धतीने. आता आपण सगळे पत्रकार आहात, आपल्याला धन्यवाद आहे, पण आपण एक अनुभवत असाल की तुम्ही सुद्धा जे ब्रॉडकास्ट करताय किंवा बघताय सगळं, तर गणपतीच्या मिरवणुकांवर, रामनवमीच्या मिरवणुकांवर, देवीच्या मिरवणुकांवर, देवी मंडपांमध्ये विटंबना होते आहेत, दगडफेक होते, लाठीचार्ज होतोय, पण कुठच्याही उर्सावर झालाय का? कुठच्याही ईदच्या नमाजच्या वेळेला हिंदूंनी गोंधळ घातलाय का? तर हिंदू कुठच्याही प्रकारच्या आध्यात्मिक मताच्या विरोधात नसतो, पण राक्षसी विचाराने जी आमची आध्यात्मिक भूमी नासवली जाणार असेल तर आम्ही इस्लामिक जिहादच्या विरोधात आहोत आणि ही आमची स्वच्छ आणि स्पष्ट भूमिका आहे. वक्फ बोर्ड हे असंवैधानिक आहे. काँग्रेसला भारताचं इस्लामीकरण करायचं होतं मुस्लिम जिहाद यांचं मतांचं लांगुल चालन करून, म्हणून काँग्रेसने केलेला त्याचा अनवरस अनैतिक प्रयोग म्हणजे वक्फ बोर्ड.
नाही, पाकिस्तान, अफगाणिस्तान, बांगलादेशमध्ये जे बौद्ध आणि हिंदू जर आहेत, दलित वगैरे आहेत, यांच्याबद्दल आपली फॉरेन पॉलिसी काय असली पाहिजे, याबद्दल धनंजय देसाईंना काय वाटतं?
मला मोदीजीने मागे जो सीए आणला तो त्या पॉलिसीच्या अंतर्गतच आहे ना. सीएचा स्पष्ट भूमिका आहे की तिथल्या जे पूर्वीचा भारत होता आणि ज्यांचा दोष नसताना आज ते इस्लामिक देशाच्या नावाखाली फरफटवले जात आहेत, फासटवले जात आहेत, भरडले जात आहेत, त्या सर्व सन्माननीय हिंदू नामा तो दलित पीडित आम्ही मानतच नाही, एकाच आईची आम्ही लेकरं आहोत. दुर्दैवाने उपेक्षित एखादा वर्ग राहिला असेल तर त्यांची क्षमा मागायची आमची तयारी आहे, त्यांचं भरण पोषण करायची आमची तयारी आहे. पण भगवान बुद्धांच्या मूर्ती 97 साली फोडल्या गेल्या, मी मगाशी सभेमध्ये सांगितलेलं आहे.
तर त्या राक्षसी विचारसरणी ज्या मूर्तींना सहन करत नाहीत त्या जिवंत गैरमुसलमानांना कसं स्वीकारतील? त्या गैरमुसलमानांचं एकतर इस्लामीकरण नाही तर त्यांचं निर्मूलन, असे दोनच अजेंडे आहेत. त्यातून संरक्षणासाठी माननीय नरेंद्र मोदींनी गेल्याच वर्षी CAA नावाचा कायदा आणलेला आहे. तो कायद्याला आपण सगळ्यांनी समर्थन केलं पाहिजे भारतीयांनी. आणि तिथे राहिलेले हिंदू, बौद्ध, शीख, जैन आणि विशेष म्हणजे त्यांनी ख्रिश्चन आणि पारशांना सुद्धा त्यात घेतलंय, तिथले अल्पसंख्याक, त्यांच्या धार्मिक संरक्षणासाठी केलेला हा सगळा जागतिक मानवतेचा प्रयोग आहे CAA. तो CAA भारतात ताबडतोब लागू झाला पाहिजे, पूर्ण शक्तीने लागला पाहिजे आणि नवीन NRC जो येतोय तो पूर्ण ताकदीने आला पाहिजे आणि सगळ्यांचं नागरिकत्व सुनिश्चित झालं पाहिजे. 10 कोटीच्या वर बांगलादेशी आणि रोहिंगे भारतामध्ये आहेत, भारताचं शोषण करतायत. गायीच्या स्तनाला लागलेली गोचीड ही गायीचं दूध पित नाही, रक्त पिते. तसं भारतामध्ये वाढलेले बांगलादेशी आणि रोहिंगे हे भारताचं भारतीयत्व नासवतायत, संपवतायत आणि भारताला पाकिस्तान किंवा बांगलादेशच्या दिशेने घेऊन जातात.
महत्वाचं म्हणजे असं की आता 2 दिवसात महत्वाचा विषय आहे की हिंदूंचं पवित्र मंदिर असलेलं बालाजीचं जे ठिकाण आहे त्या ठिकाणी महाप्रसादामध्ये जनावरांची चरबी आढळून आलेली आहे.
हो, चरबी, फिश ऑइल सापडले.
हिंदुत्ववादी नेता म्हणून तुम्हाला हे पटतंय का किंवा तुम्ही या लोकांबद्दल काय?
नाही, हे कसं पटू शकेल, हे कसं पटू शकेल? हे भीषण पाप आहे. म्हणजे एखादा आपण हिंदी चित्रपटात बघतो की शत्रू आपल्या गर्भगृहात घुसलेला असतो आणि गोड बोलून तो आपल्याला विष खायला घालत असतो. तसं जगनमोहन रेड्डी नावाचा ख्रिस्ती मुख्यमंत्री जेव्हा आंध्र प्रदेशचा होता तेव्हा त्याने तिथे सगळे ख्रिस्ती मिशनऱ्यांना नियुक्त केलं. आणि आता चंद्रबाबू नायडूंनी सांगितलं की आता इथे गैर हिंदू ट्रस्टी राहणार नाही आणि हिंदूंचं देवस्थान आहे. जसं वक्फ बोर्डावर कुठचा हिंदू नाही आहे, हज कमिटीवर कुठचा हिंदू नसतो, ख्रिश्चनांच्या व्हॅटिकन सिटी पासून कुठच्याही चर्चमध्ये हिंदू संचालक नसतो, तसं हिंदूंच्या देवस्थानांवर गैर हिंदू संचालक ठेवणं हे राष्ट्रीय पाप आहे. आणि जगनमोहन रेड्डीने जे मध्यंतरी ख्रिश्चन धर्माचे लोक संचालक नेमले होते, कारण तिथे येणारा मोठा फंड हिंदूंचा ख्रिस्ती संस्थांकडे वर्गीकरण करता यावं ट्रस्टच्या निमित्ताने, एक षडयंत्र होतं आणि त्यांनीच हिंदूंचा धर्मभ्रष्ट करण्यासाठी मांस मिश्रित, फिश ऑइल मिश्रित लाडू बनवण्याचं पाप केलं. त्याच्या आधी होत नव्हतं आणि चंद्राबाबू नायडू मुख्यमंत्री झाल्यामुळेच ते ओपन झाले, एक्सपोज झाले. तर मी त्यांना धन्यवाद देतो.
हिंदूंचे जे मोर्चे निघाले होते आतापर्यंत त्याच्यामध्ये Nitesh rane किंवा इतर हिंदुत्ववादी नेते जे असतील त्यांचं असं म्हणणं होतं की हिंदुत्व आता खतरे में आहे किंवा हिंदुत्वाला धोका झालेला आहे. तर आता सध्या केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये सुद्धा हिंदुत्ववादी विचारांचं राज्य आहे. धनंजय देसाईंना हे वाटतंय का, पटतंय का की आता खरंच हिंदूंना धोका आहे किंवा हिंदू खतरे में आहे, अशी परिस्थिती आहे का?
नाही नाही, बघा मगाशी मी एक तुम्हाला, हो आहे परिस्थिती, ही परिस्थिती आहे म्हणूनच आम्ही, हो सरकारने सगळं करेल आणि आम्ही घरी बसून राहू अशी अपेक्षा हिंदुत्ववादी धनंजय देसाईंची नाहीये.
आणि असेल तर मग सरकारने याच्या साठी काय करायला पाहिजे, काय अपेक्षा आहे?
हिंदू समाजानेच रस्त्यावर यावं लागेल, राजसत्तेला समाजाचा आश्रय द्यावा लागेल, समाजाच्या वतीने इन्शुरन्स द्यावा लागेल की कुठचाही जिहादी, कुठचाही देशविरोधी घटक तुमची राजसत्ता उद्ध्वस्त करू आम्ही देणार नाही, आम्ही खाली तुमचं फील्डवर रक्षण करू.
100 कोटी हिंदू या देशात आहेत आणि 100 कोटी हिंदूंना आपल्या धर्माचं रक्षण करावं लागतं, कारण आम्ही अतिसहिष्णु आहोत आणि आमच्या सहिष्णुतेचा गैरफायदा घेऊन आमच्या देशाचं धर्मांतरण करणं, आमच्या लेकी सुना श्रद्धा वालावलकर असेल, श्रद्धा शिंदे असेल किंवा इतर कुठच्या लव जिहादला बळी पडलेल्या केसेस असेल, त्याच तुलनेत तुम्ही मला मुस्लिम मुली दाखवा की हिंदूंनी मारले आहेत करून. कुणी स्तन कापली आहे हिंदूंनी, योनीत तलवारी घातल्या आहेत, ऍसिड फेकलंय, तुकडे करून फ्रीजमध्ये भरली आहे श्रद्धा वालावलकर आणि तिचं मुंडकं मेकअप करून तो आफताब पुनावाला नावाचा जो जिहादी आहे त्याने मेकअप करून ते मुंडकं ठेवलं आणि परस्त्रियांशी तिच्या समोर संभोग करायचा आणि तिला पुन्हा फ्रीजमध्ये मारायचा, देख तू मरी तो क्या हुआ और मैं हिंदुओं की लड़कियों को लाऊं. अशी भीषण परिस्थिती आहे आणि हिंदू संकटात आहे, हिंदुत्व संकटात आहे. हिंदुत्व 47 साली सुद्धा संकटात होतं म्हणून तर पाकिस्तान झाला आणि बांगलादेश झाला, पाकव्याप्त काश्मीर झाला, उर्वरित काश्मीर धुमसतोय. मोदी जर राजसत्तेत आले नसते तर तो काश्मीर सुद्धा गेला असता. 370 कलम काढणारे मोदी आम्हाला हवे आहेत. काशी विश्वनाथाचा जीर्णोद्धार करणारे मोदी, अयोध्येचं राम मंदिर उजळ माथ्याने छाती ठोकून जाऊन प्राण प्रतिष्ठापनेला बसलेला राष्ट्रप्रमुख आम्हाला हवाय. या देशामध्ये पूजांना विधींना बसायला लाज वाटायची लोकांना आणि वक्फ बोर्डाच्या तळवे चाटायला लाज वाटत नव्हती, इफ्तार रोजा घ्यायला लाज वाटत नव्हती. राष्ट्रपती भवनामध्ये आणि पंतप्रधान भवनामध्ये राजशिष्टाचारात मुल्ला मौलवींना बोलून त्यांचे तळवे चाटले जायचे. पण एखाद्या पंतप्रधानाने पूजा केली तर डोंगर कोसळल्यासारखे ओरडायला लागले. पूजा आमचा धार्मिक सिद्धांतिक अधिकार आहे आणि मोदींचं आम्ही जाहीर समर्थन करतो, नैतिक समर्थन, आणि जगातली कुठचीही न्याय व्यवस्था त्यांचं समर्थन करेल, फक्त जिहादी आणि भारत बुडवे त्यांचं समर्थन करणार
मग ज्ञानेश महाराजांचा विषय काढला होता तुम्ही त्यावेळेस, त्यांच्यावर टीका पण झाली ज्ञानेश महाराज
नाही. मी स्वतः 96 कोळी मराठा आहे. संभाजी ब्रिगेड नावाने जो प्रकार चालवला जातोय हा कम्युनिस्ट, जिहादी आणि ख्रिस्ती धर्मांतरण पुरस्कृत एक जातीय कलह माजवणारी एक आघाड्या उघडले गेले.
त्यांच्याविषयी
तुम्ही साधारण 90 नंतर बघितलं असेल, सगळ्या जातीच्या संघटना निघालेल्या. हा ज्ञानेश महाराव नावाचा अतिशय मूर्ख, दुष्ट आणि कपटी षडयंत्रकारी माणूस आहे. त्यांनी स्वामी समर्थांवर बोलताना जे ब्लेसिंग ऑइल आणि ब्लेसिंग वॉटर चर्चमध्ये वाटतात आणि लंगडे चालायला लागले, अहो त्यांचा पोप आहे व्हॅटिकन सिटीचा, तो व्हीलचेअरवर फिरतोय आणि हे इथे लंगड्यांना चालवायला लागलेत. मग हॉस्पिटल पाडूया आणि चर्च बांधूया, दाखवा तरी तुमची माय वेगळी असेल तर आम्ही एखादा लंगडा आणतो, लुळा आणतो, बैरा आणतो. तुमचेच बाहेर बोलायला लागतात डिझाईन केलेले, तुमचेच लबाड मुके आधीचे मुख धरलेले नंतर बोलायला लागतात.
त्यांचं म्हणणं असं होतं की हिंदूंच्या देवाला कधी गौतम बुद्धाची मूर्ती वगैरे नसते असं ज्ञानेश महाराज म्हणत होते.
तर ज्ञानेश महाराव हो, आज हे बघा, मग वरा अवताराची पण नसते, वरा अवताराची पण नसते, कुर्मा अवताराची पण नसते, वामन अवताराची पण नसते.
त्याबद्दल काय सांगणार हिंदू समाजाला?
राम आणि कृष्ण हे दोनच पूर्ण अवतार मानले, त्यांच्याच मूर्तींची पूजा केली जाते. कारण संसारिक, भौतिक आणि आध्यात्मिक सर्व जगांशी सर्व स्तरांवर समन्वय साधण्याची क्षमता असलेले दोन अवतार झाले, ते राम आणि परिपूर्ण कृष्ण. वरा अवताराचं दायित्व होतं पृथ्वीत रसातळाला गेलेली बाहेर काढणं, नरसिंह अवताराचं होतं हिरण्यकशिपूचा वध करणं. तेवढ्या तेवढ्या कामापुरती ते अवतार झालेत, पण परिपूर्ण संसारिक आणि भौतिक आध्यात्मिक आयुष्याला प्रगल्भ करण्यासाठी जे दोन अवतार झाले ते रामकृष्ण आहेत. म्हणून रामकृष्ण हरी पांडुरंग हरी म्हणतो आम्ही. त्यात सगळे अवतार आले वेगवेगळ्या. आता मी माझ्या वडिलांना बसवलं तर काकांना पण बसवीन, मामांना पण बसवीन, असं होऊ शकत नाही.
तर मला जे वंदनीय, पूजनीय आणि परिपूर्णता मला जिथे साधता येते ते रामकृष्ण माझे परिपूर्ण अवतार आहेत. कोण टिंगल टवाळ्या करणारे बोलत असतील तर आता मध्यंतरी निखिल वागळे यांनी अंबानींनी 20 कोटीचा मुकुट लालबागच्या राजाला दिला म्हणून अकांड तांडव माजवलाय. जर निखिल वागळे हा धर्मच मानत नाही तर ह्या धर्मामध्ये तोंड कशाला घालतात? आणि मग तुम्ही दर्ग्यांवर का जात नाही? तुम्ही मागे ती शर्मा दिल्लीची भाजपच्या प्रवक्त्या, त्यांनी जेव्हा इस्लाम मधल्या सत्यकथन केलं तर सगळे मुसलमान अखंड तांडव आयेशा 14 वर्षाची होती, तिच्याशी प्रणय झाला, मग ते हे झालं ते झालं, मोहम्मदाचं काढलं, अखंड तांडव करायला लागले. पण हिंदू धर्मावर बोलल्यावर तर कोण अखंड तांडव करत नाही. मग आमचं मत असं आहे की आम्ही कोणाच्या जगाच्या वैश्विक आध्यात्मिक चिंतनाला छेडत नाही. तुमचं आध्यात्मिक चिंतन 5 वेळा नमाज कशाला 25 वेळा पडा ना, पण तुम्ही नमाज 5 वेळा पडता आणि हा देश बुडवायची स्वप्न पाहता, म्हणून आमचा विरोध. तुम्ही ख्रिस्ती धर्मांतरण करता, अहो ख्रिश्चन युरोपमध्ये ख्रिस्ती धर्म पाळला जात नाही आणि हे बाडग्यांना इथे वाटवायला सोडलं जात आहे, त्याला आमचा विरोध आहे. आमच्यातला मातंग, आमच्यातला ढोर, आमच्यातला चर्मकार, आमच्यातला महार, आमच्यातला मराठा, आमच्यातला ब्राह्मण, साळी, कोळी, कुणबी, आगरी, भंडारी, आम्ही एक आहोत.
लाडकी बहीण योजनेबद्दल काय सांगाल? कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे त्याच्यामधनं अजितदादांचा गट मुख्यमंत्री हा शब्द काढून टाकतोय आणि आता आपण म्हणाल की आपण सगळ्यांनी एक झालं पाहिजे, असा मेसेज आपण दिला होता की सगळे हिंदूंनी एक राजकीय शक्ती म्हणून एक झालं पाहिजे.
लाडकी बहीण योजना बहिणींना मिळाली पाहिजे, पण हो हो
मात्र त्याच्यातलं एक राजकीय शक्ती मुख्यमंत्री हा शब्दच काढून टाकते आणि एकत्र युती आहे असं दाखवलं जाते.
हो, नाही नाही, बरोबर आहे, चुकीचं आहे.
ह्या राजकीय शक्तींना काय मेसेज द्याल?
ही मुख्यमंत्री योजनाच असते, पंतप्रधान त्या सत्तेचा प्रमुख असलेल्याच्या नावानेच राबवले जातात. एकनाथ शिंदे बहीण योजना म्हटलेलं नाहीये, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना म्हटले. मुख्यमंत्री हे संविधानिक पद आहे आणि संविधानिक पदाच्या नावानेच त्या योजना जाहीर केल्या जातात. आता पंतप्रधान सडक योजना असते, ते ती काय व्यक्तीची नसते, त्या पदावर बसलेल्या त्या पदाने घेतलेला आधिकारिक निर्णय आणि त्याच्या स्वाक्षरीशिवाय तो निर्णय अंमलात येऊ शकत नाही. सरकार सामूहिक असेल तरी मुख्यमंत्र्याचे हस्ताक्षर झाल्याशिवाय कुठची योजना राबवली जात नाही. आणि लाडकी बहिणीमध्ये बहिणींनी लाभ घेतला पाहिजे, पुतना मावशीने आणि शूर्पणखांनी घेऊ नये अशी आमची इच्छा आहे.
Thank you so much.
Sir, माझा पहिला प्रश्न असणार आहे की हिंदू राष्ट्र सेना याचं उद्दिष्ट काय असतं?
हिंदू राष्ट्र सेनेचे उद्दिष्ट आहे राजकीय दृष्ट्या भारत हिंदुत्ववादी करणे, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, सांस्कृतिक ज्या काही आघाड्या आहेत, जी समाज जीवन जगण्याचे पैलू असतात त्या सर्व पैलूंवर भारताचा सांस्कृतिक प्रभाव असला पाहिजे. भारत विरोधी शक्ती ज्या आहेत, कम्युनिस्ट असतील डाव्या विचारसरणीचे, ते चीन पुरस्कृत काम करतात. ख्रिस्ती विचारसरणीने सोनिया गांधींसारख्या विदेशी महिला काम करतायत. ख्रिस्ती धर्मांतरण आज आपण मावळ तालुक्यात सुद्धा बघितलं असेल, प्रेयरच्या निमित्ताने हा रोग बरा करतो, तो रोग बरा करतो. एका बाजूने विज्ञानाच्या नावाने गळा काढणारे लोक ख्रिश्चनांच्या ब्लेसिंग ऑइल आणि ब्लेसिंग वॉटर विषयी काय बोलत नाहीत, पण एखाद्या साधू संताने, बागेश्वर धाम सारख्या संताने, आसाराम बापूंसारख्या संताने जर आध्यात्मिक प्रयत्न केले तर त्याला आक्षेप घेतात.
तर हिंदू राष्ट्र सेनेचं स्वच्छ उद्दिष्ट आहे भारताचं हिंदू राष्ट्र घोषित होणं. जाती पाती वर्ण भाषा याच्या पलीकडे जाऊन हिंदू समाजाने राजकीय दृष्ट्या एकवटला पाहिजे. भेदाभेद नको, आरक्षणाची लढाई नको. संरक्षणाची लढाई सुरू असताना आरक्षणाची लढाई निर्माण करणं ही त्या संरक्षणाच्या लढाईचा पराभवाचं चिन्ह.
एकीकडे आपण सम्यक संबुद्धाचे तत्व लोकांना पटवून दिले, त्यांचं महत्व पटवून दिलं, त्या अनुषंगाने आज मी तुम्हाला प्रश्न विचारतो की आज आपल्या महाराष्ट्रामध्ये अखंड हिंदू आपला बहुसंख्याक आहे, त्याच्यामध्ये हिंदू संस्कृतीला कुठेतरी हिंदू संस्कृतीतला जो बौद्ध धर्म जो आहे, धर्म म्हणत नाही मी, धम्म जो आहे, या धम्मामध्ये ही एक हिंदू संस्कृतीची एक घटक आहे.
पंथ आहे, उपासना आहे, धम्म आहे,
तर हिंदू संस्कृतीचा घटक असताना आज बौद्ध संस्कृतीचा कुठेतरी विटंबना केली जाते आपापसामध्ये, याच्यामध्ये हिंदू कुठेतरी आपापसामध्ये विखुरला गेला.
भांडतोय. मी तुम्हाला एक मध्यंतरीची एक आयबीचा एक रिपोर्ट आलेला तो सांगतो. आयबीने सांगितलं होतं की लाखो फेक अकाउंट काढून भारतामध्ये जातीय कलह माजवला जातोय. म्हणजे गायकवाड विरुद्ध देसाई, वाघमारे, ते वाघमारे वाघमारे नसतातच, फेक अकाउंट असतात. आणि त्याच्यावरून इथली मातृभाषेत जन्माला आलेली इथली धर्मांतरित लोक अशी फेक अकाउंट काढतात की बुद्धांमध्ये, मराठ्यांमध्ये, ब्राह्मणांमध्ये, मराठ्यांमध्ये ओपन आणि ओबीसीमध्ये भांडणं व्हावी, मग एकमेकांच्या आध्यात्मिक नेत्यांवर किंवा संतांवर गलिच्छ टीका करायची आणि मग त्वेषाने पेटून उठलेला समाज त्याच्यावर तुटून पडतो. ही आपल्या भाबड्या समाजाची ही सगळ्यात मोठी उणीव आहे की भगवान बुद्ध असेल, महावीर जैन असेल, गुरु नानक देवजी असेल, बसवेश्वरजी असेल, चक्रधर स्वामी असेल, सेवालाल महाराज असतील, ही सगळी आध्यात्मिक अधिष्ठान आहेत भारताची. ही भारत आध्यात्मिक शिखर पुरुष आहे की इथे किती आध्यात्मिक खोलवर चिंतन झालंय, किती प्रगल्भ आहे आम्ही आध्यात्मिक दृष्ट्या, की ओम मणी पद्मे हुम म्हणणाऱ्या भगवान बुद्धाचे आपण आहोत, पण त्या ओम मणी पद्मे हुमचा मंत्र जाप करणाऱ्या म्यानमारमध्ये आशिन विराथू नावाच्या भगवान बुद्धाच्या पक्क्या उपासकाला बुद्धाची जपमाळ ठेवून तलवार काढावी लागली, कारण तो बोलतो बुद्धत्व टिकवायचं असेल मला बुद्धालयातली दैवी शांतता हवी आहे, स्मशानातली भीषण शांतता नको आहे. 35 वर्षाचा आशिन विराथू नावाचा बौद्ध भिक्षू म्यानमारमध्ये पेटून उठला आणि सर्व रोहिंग्यांना पळवून लावलं, कारण रोहिंग्यांनी भगवान बुद्धांना मानणाऱ्या लहान लहान मुलींवर बलात्कार केले, शेतांमध्ये स्तन कापलेले त्यांचे शव सापडले, काही मुली अपहृत झाल्या होत्या, गायब होत्या, त्या रोहिंग्यांच्या वस्त्यांमध्ये सापडल्या. ज्या रोहिंग्यांना त्या म्यानमारच्या भगवान बुद्धाच्या उपासकांनी आपले म्हणून सांभाळले होते, त्यांचं अस्तित्व नष्ट करून राखाईन नावाचा एक प्रांत आहे, म्यानमार हा देश आहे आणि राखाईन नावाचा एक प्रदेश आहे, जसा महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, पंजाब, तसा राखाईन प्रांताचं इस्लामीकरण करण्यासाठी त्यांनी मुजाहिद नावाचा एक पक्ष रजिस्टर नव्हता आला, जमवला होता, संघटित केला होता आणि त्याचं उद्दिष्ट होतं की म्यानमारचं इस्लामीकरण. आणि हे मी सांगत नाहीये, तुम्ही आशिन विराथूची भाषण आहे का? आशिन विराथू अतिशय सज्जन बुद्ध भिक्षू आहे, सज्जन.
त्याने आत्मरक्षणार्थ केलेला हा जो प्रयत्न आहे रोहिंग्यांना, रोहिंग्या किती त्रासदायक ठरले असतील की हिंसेचं बाळकडू प्यायलेले लोक हिंसक होतात आणि आपल्या देशाला वाचवण्यासाठी, आपली संस्कृती वाचवण्यासाठी रोहिंग्यांच्या मागे लागतात. म्हणजे रोहिंग्या किती नीच पातळीला म्यानमारमध्ये गेले असतील याचा आपल्याला लक्षात येतं.
आज आपण एकीकडे हिंदू समित्या असतील, वेगवेगळ्या हिंदू समित्या आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि यातच आपली हिंदू राष्ट्र सेना उदयाला आलेली. याच्यातून आपण कार्य करत असताना आज आपण एकीकडे गड किल्ल्यांचं संरक्षण करतात, गड किल्ल्यांवरती गड किल्ले बचाव अशा प्रकारच्या मोहीम तुम्ही राबवतात. एकीकडे मुस्लिम समाजाच्या विरोधामध्ये आपण एक कुठेतरी आवाज उठवतात. यातूनच एकीकडे कार्ला जे जगामध्ये जगप्रसिद्ध बौद्ध लेणी जी आहे ती एक हिंदू संस्कृतीचा एक भाग आहे. यातच त्या ठिकाणी हिंदू समिती कुठली त्यांनी आजपर्यंत आवाज उठवलेला नाही. याच्यावर आपलं काय म्हणणं?
नाही, तुम्ही लोकांनी मला सुचवा, हिंदू राष्ट्र सेनेकडून आपण ते उठवू जर आम्हाला कळलं तर. काय सगळ्याच गोष्टी ज्ञात नसतात, मी काय ज्योतिषशास्त्रातला मास्टर नाही.
याच हा नाही,
तुमच्यासारख्या पत्रकारांनी जर आम्हाला कुठच्या उणीवा सांगितल्या तर तिथे आम्ही तिथे त्या प्रकारची आंदोलनं करू, चळवळी करू, निवेदनं देऊ, आक्रमक पवित्रा घेऊन ते चांगलं लक्ष साधण्यासाठी प्रयत्न करू.
याचंच एक उदाहरण आहे. कार्ला बुद्ध लेणीमध्ये बुद्ध शिल्पांना अक्षरशः तेल थापून शेंदूर फासून त्याला कोंबडी बकरी बळी देण्याचा जो पराक्रम चालू होता, अशा ठिकाणी लाईव्ह टेलिकास्ट आम्ही मावळ परिसरच्या माध्यमातून केला होता. तर त्या ठिकाणी हे जे करणारे जे होते.